jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. खर्डा परिसरात दरोडा टाकणारी आंतरजिल्हा टोळी पोलिसांनी जेरबंद केली आहे. त्यांच्याकडून तब्बल 9,25,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सागर गोरक्ष मांजरे, वाहिद काशीद खान, शिराज मियाज अहमद यांच्यासह एक विधी संरक्षित बालकासह ताब्यात घेण्यात आले. शहरातील पुढील 25 वर्षाची पाण्याची गरज लक्षात घेऊन शहराच्या विस्तारित पाणी पुरवठा योजनेच्या कामाला सुरुवात झाली आहे. या योजनेसाठी 178 कोटी रुपये शासनाने मंजूर केले असून त्या अंतर्गत साठवण तलावाचे विस्तारीकरण व खोलीकरण करण्यात येत आहे. त्याद्वारे सुमारे 12 एकर जागेमध्ये अतिरिक्त पाणीसाठा होणार आहे. या तलावाचे काम युद्ध पातळीवर अहोरात्र सुरू आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या नावाखाली 1 कोटी 16 लाख रुपयांची फसवणूक करून 7 महिन्यापासून फरार असलेला आरोपी शेवगाव पोलिसांनी सापळा लावून जेरबंद केला. याबाबत साईनाथ नामदेव भागवत यांच्या फिर्यादीवरून अनिरुद्ध मुकुंदस याच्या विरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात 25 जुलै 2024 रोजी फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील आरोपींना तत्काळ फाशी द्यावी, तसेच या प्रकरणातील माजी मंत्री धनंजय मुंडे यांना सह आरोपी करून त्वरित अटक करावी या मागणीसाठी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सकल मराठा समाजाच्या वतीने मुख्य समन्वयक रावसाहेब धांडे यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. तसेच पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव आणि निवासी नायब तहसीलदार महादेव करांडे यांना निवेदन देण्यात आलं. शेवगाव तालुक्याच्या शेकटे बुद्रुक येथील ग्रामस्थ पांडुरंग श्रीधर काकडे हा गावातील सामाजिक, राजकीय व सांप्रदायिक कार्यक्रमामध्ये वारंवार हस्तक्षेप करून ग्रामस्थांना वेठीस धरून त्रास देत असून येथीलच वयोवृद्ध भाऊसाहेब महाराज गरड यांना अवाच्य भाषेत शिवीगाळ करून त्यांच्या कुटुंबियांवर पोलिसात खोटे गुन्हे दाखल केल्याने आणि गावातील कोणत्याही सामाजिक व विकास कामात अडथळा निर्माण करून खंडणीसारखे प्रकार करीत असल्याने त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी गावातील किमान 30 ते 35 ग्रामस्थांनी शेवगाव पोलिसात निवेदन दिले असून कोरडे याच्यावर कारवाई न झाल्यास येत्या सोमवार दिनांक 10 मार्च रोजी शेवगाव गेवराई राज्य महामार्गावर सुकळी फाट्यावर रस्ता रोको करण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी प्रहार दिव्यांग संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्षा लक्ष्मीताई देशमुख, जनशक्ती विकास आघाडीचे तालुका अध्यक्ष हरिश्चंद्र फाटे, जगन्नाथ महाराज गरड, शिवदर्शन गरड, वंचित बहुजन आघाडीचे गणेश बुरुडे, अंकुश गरड आदींसह ग्रामस्थ गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या गावामध्ये जे हबप भाऊसाहेब महाराज गरड आहेत, जे 55 वर्षापासून शेकटे बुद्रुक गावामध्ये सप्ताह चालवतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सप्ताह होत असतो सर्व गावकऱ्यांच्या वतीनं. परंतु त्या सप्ताहाला विरोध करत काही मंडळींनी दुसरा सप्ताह करण्याचं ठरवलं आणि त्यामधून तो जो काही किरकोळ वाद झाला तर वादाचं त्यांनी भलतं दुसरं मनघडण कहाणी सांगून त्यांच्यावरती असे म्हणजे विनयभंगासारखा खोटा गुन्हा दाखल केला आहे.
गेल्या 55 वर्षापासून जो सप्ताह चालत आलेला आहे, भाऊसाहेब महाराज गरड यांच्या शुभ हस्ते तो सप्ताह होतो आणि वर्षापासून जवळजवळ त्या पांडुरंग श्रीधर कोरडे हा एक नास्तिक माणूस आहे. त्या कसल्याही प्रकारचे भजन कीर्तन याला त्याला ते पटत नाही. त्याच्यामुळं त्याने गाव वेठीस धरलं आहे. सप्ताह करण्यालासुद्धा तो विरोध करतो आणि स्वतःच्या मनाने जसं पाहिजे तसं आम्हाला भजन करण्यापासूनसुद्धा तो परावृत्त करतो. तरी आम्ही सर्व वारकरी मंडळी याचा निषेध करीत आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा,
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
खड्डे घेऊन त्यात मेलेल्या जनावरांचे अनावश्यक कुजलेले अवशेष टाकण्यात आले. त्याचे पाणी नदीपात्रात जाऊन मिसळल्याने नागरिकांना पिण्यासाठी आलेले पाणी दूषित झाले. ही घटना 27 फेब्रुवारीला संगमनेर नगर परिषदेच्या हद्दीत फादरवाडीच्या मागे प्रवरा नदीच्या पात्रालगत सर्वे क्रमांक 192 193 मध्ये घडली होती. या प्रकरणी मंगळवारी शहर पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पारनेर तालुक्यातील सुपा बसस्थानकाची मोठी दुरवस्था झाली आहे. येथे प्रधान गृह, पाण्याची व्यवस्था, बसण्यासाठी जागा अशा कोणत्याच सुविधा उपलब्ध नाही. प्रवाशांना सुविधा अपुऱ्या पडत असल्याने बसची वाट पाहत उभे राहावे लागते. त्यामुळे महिला प्रवासी व विद्यार्थ्यांचे हाल होतात. नगर पुणे महामार्गावर असलेल्या सुपा बसस्थानकात दिवसभर प्रवाशांची मोठी वर्दळ असते. नगर पुणे महामार्गावरील रात्री धावणाऱ्या बसेस स्थानकात येत नसल्याने प्रवाशांना बस मिळत नाही. नेवासे तालुक्यातील सोनई येथे चिमटे वस्ती रस्त्यावर दोघा तरुणांना अचानक बिबट्याचे दर्शन झाल्याने त्यांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली. सोनई येथील वेदांत चौधरी व प्रणव दलंदले हे रविवारी रात्री चित्रपट पाहून चारचाकी वाहनातून घरी जात होते. त्याचवेळी चिमटे वस्ती रस्त्यावरून जात असताना त्यांना बिबट्या दिसला. काही वेळातच तो बिबट्या रस्ता ओलांडून जवळील उसाच्या शेतात निघून गेला. यावेळी तरुणांनी या बिबट्याचे चित्रीकरण केले. सोनई परिसरात मोठी नागरी वसाहत असून या ठिकाणी ऊसाचे क्षेत्रही मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे बिबट्यासाठी मोठ्या प्रमाणात लपण्यासाठी जागा आहे. गेल्या काही दिवसांपासून या परिसरात अनेक ग्रामस्थांना बिबट्याचं दर्शन झाल्याने परिसरात घबराट पसरली आहे. वन विभागाने तातडीने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पारनेर तालुक्यातील निघोज येथील संजय गांधी निराधार योजनेतील वृद्ध महिला व लाभार्थ्यांना महाडीबीटीचे सर्वे असल्याची सोमवारी दिवसभर तहसील कार्यालयात विना अन्न पाण्याचे ताटकळत उभे राहावे लागले. दिवसभर थांबूनही काम न झाल्याने मनस्ताप सहन करावा लागला. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.